नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या भयकथा या चॅनलवर आपल्या सगळ्यांचा स्वागत असा. तुम्ही जर आजच या चॅनलवर इला असात तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबल्यावर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे पुढच्या सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, ह्यो अनुभव गौरव नावाच्या एका 25 वर्षीय युवकान सांगितलेलो असा. एका रात्री फिरण्यासाठी म्हणून तो आणि त्याचे दोन मित्र रस्त्यावरून जात असताना त्यांच्यासोबत काय घडला ह्या मी तुमका या कथेत सांगणार आहे. मित्रांनो, ही जेव्हा गोष्ट घडली तेव्हा गौरव 12वीत शिकत होतो. साधारण त्याचा वय 18 वर्ष होता. त्याचा घर मालवणाक होता आणि त्याच्या मामाचा घर कुडाळमध्ये. गौरवच्या घरात तो, तिची मोठी बहीण आणि त्याचे आई वडील अशी एकूण 4 माणसं. एके दिवशी त्याचे आई वडील त्याच्या मामाकडे 2 दिवस राहण्यासाठी म्हणून जाणार होते. जाताना त्यांनी गौरवाक तंबी दिल्यानी की कोणाबरोबर खंय जायचा नाही आणि ह्या बघ माझी दुसरी टू व्हीलर पण घेऊन खंय जायचा नाही, आम्ही येतो परवा. जाताना त्यांनी गौरवाच्या बहिणीक पण सांगितल्यानी, गो याच्यावर लक्ष ठेव, एका खंय जाऊक देऊ नको, कारण तो खूप धुडधुडो होतो, त्यामुळे ह्या सगळा त्यांका सांगायचा लागत होता. असा म्हणान गौरवची आई आणि वडील दोघेही आपली टू व्हीलर घेऊन गौरवच्या मामाकडे कुडाळाक जाऊ निघाले. तसो गौरव आणि त्याची बहीण पण कॉलेजात जाऊ निघाली. म्हणता म्हणता दुपार झाली. दोघेही घराकडे इले. जेवण केल्यानी आणि थोडा आराम केल्यानी. दिवस मावळलो, संध्याकाळ झाली. दोघांनीही चहा पाणी घेतल्यानी. गौरवची बहीण संध्याकाळच्या जेवणाच्या तयारीक लागली. गौरव अभ्यास करत होतो. जेवण झाल्यावर त्याची बहीण पण अभ्यासाक बसली. अभ्यास करता करता रात्रीचे 10 वाजले. तसा गौरवच्या बहिणीन दोघांकाही जेवण वाढल्यान. दोघांचाही जेवण आटपला आणि दोघंही आपापल्या मोबाईलवर टाइमपास करत होते. इतक्यात 10:30 वाजले तसं गौरव उठलो आणि खळ्याक अडकवलेली टू व्हीलरची चावी त्यानं काढल्यान. इतक्यात बहीण जोरात ओरडली, ए चावी कशाक घेतलंस, खंय जातस, मी आईबाबांका फोन करून सांगतलय हा तू गाडी घेऊन गेलस म्हणान. एवढ्यात गौरव बोललो, अगो खंय जाणंय नाय, बाजारात जातय आणि आईस्क्रीम खाऊन येतय, तुका होय तर तुका पण घेऊन येतय. बहीण म्हणाली, माका तुझो आईस्क्रीम नको, पण तू 10 मिनिटात मागे येऊक होयस, नाहीतर मी आईक फोन करून सांगतलय तू गाडी घेऊन गेलस म्हणान. होय होय मी 10 मिनिटात येते, असा गौरव म्हणालो आणि घराबाहेर पडलो. तर रस्त्याच्या समोर त्याचे दोन मित्र पियुष आणि प्रेम त्याची वाट बघतच उभे होते. ते तिघही टू व्हीलरवर बसले आणि मालवणच्या बाजारात जाऊ निघाले. बाजारात जाऊन त्यांनी आईस्क्रीम खाल्ल्याने आता घरात परतणारच होते. एवढ्यात गौरव म्हणालो, ए प्रेम, ए पियुष, आपण थोडे फिरान येऊया काय रे? इतक्यात दोघे मित्र म्हणाले, नको नको रे बाबा, तुझ्या आई वडिलांका समजला ना तर ते बडबडतले आमका, शिल्लक ठेवचे नाही. गौरव म्हणालो, अरे ते कुडाळाक मामाकडे गेलेत आणि काय घाबरतास, मी असंय ना, चला फिरान येऊया मस्तपैकी. पुन्हा हे तिघे त्या टू व्हीलरवर बसले आणि त्या काळोख्या रात्री गाणी म्हणत म्हणत टू व्हीलर चालवत चालवत ते कुडाळच्या दिशेने निघाले. घड्याळात आता 11:15 वाजले होते. इकडे बहीण गौरवची वाट बघत होती. बरोच वेळ झालो होतो, पण ही गोष्ट फोन करून आईवडिलांका सांगितली तर ती काळजी करत राहतली म्हणान त्यांना त्यांका सांगाक नाही. ता त्यांची वाट बघत होता. गौरवकडे मोबाईल होतो. त्या मोबाईलवर त्यांना कॉल केल्यान, पण तो कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर लागत होतो. इकडे हे तिघे जण मालवणातून आता बरेचसे पुढे इले होते. पुढे एका निर्जन स्थळी इल्यावर गौरवची टू व्हीलर हळूहळू चालाक लागली. ती स्पीड काय घेत नव्हती. तो गाडीचो एक्सलेटर वाढवत होतो, पण गाडी काही स्पीड घेत नव्हती. आणि अचानकपणे गाडी थांबली. रस्त्याच्या दोन्ही बाजूक जंगल होता. रातकिड्यांचो आवाज कानावर पडत होतो. सगळीकडे भयान शांतता पसरली होती. तिघेही गाडीवरनं उतरले. बघितल्यानंतर गाडीचं इंजन खूप तापला होता. प्रेम म्हणालो, ए गौरव, गाडी खूप तापली आहे, माका वाटतं तुझ्या गाडीत ना ऑइल खूप कमी आहे, आता गाडी थंड झाल्याशिवाय काय पुन्हा सुरू होऊची नाही. पियुष म्हणालो, अरे मग आता या रात्री करायचा तरी काय?
प्रेम म्हणालो, अरे गाडी थंड होता काय बघूया, अर्धो तास तरी लागत असा माका वाटता. त्या रस्त्यावरती शुकशुकाट पसारलो होतो. रस्त्याच्या दोन्ही बाजूक घनदाट जंगल होता. इतक्यात त्या रस्त्याच्या खालच्या बाजूक जंगलातून भजनाचो आवाज ऐकाक येऊक लागलो. भजनाचे सुंदर आणि मधुर स्वर त्या तिघांच्या कानावर पडत होते. अचानक प्रेम म्हणालो, अरे गौरव, या खालच्या बाजूक ना या जंगलात काहीतरी घर किंवा देऊळ असा, कारण भजनाचो आवाज येता ऐका स्पष्ट. दोघे म्हणलो, होय रे, भजनाचो आवाज येता खालसून. गौरव म्हणालो, आपण एक काम करूया, गाडी हयच लावूया आणि त्या भजन ऐकाक जाऊया, नाहीतर हय अर्धो तास थांबान काय करतलो. आणि थंय जर कोण गाडीची माहिती असणारो मिळालो तर तेका गाडी पण दाखवूक मिळात. असा म्हणान तिघय त्या रस्त्यावरनं एका अरुंद पायवाटेवरनं त्या जंगलातून त्या भजन खंय सुरू असा ह्याचो शोध घेऊक निघाले. गौरवकडे मोबाईल होतो, त्यानं त्याची बॅटरी पेटवल्यान आणि त्या मंद प्रकाशात त्या पायवाटेवरनं ते तिघही जंगलात निघाले. त्या जंगलातली मोठमोठी झाडं आकाशाच्या दिशेने झेपावत होती. मोठमोठी झुडपा, वेली जणू काय ती पायवाट अडून बसलीत असा वाटत होता. ते तिघही त्या चिंचोळ्या आणि खडकाळ पायवाटेवरनं बिनधास्त चालत होते. तसं तो भजनाचा आवाज थोडंसं पुढे येता असं वाटाक लागलो. प्रेम म्हणालो, अरे मगाशी तर आवाज जवळ येत होतो ना, इतक्यात तर आमका घर किंवा देऊळ मिळाक हवा होता. प्रेम म्हणालो, अरे आत्ता समोर माका लाईटीचो उजेड असल्यासारखं वाटलो, माका वाटतं आम्ही जवळ इलो. ते तिघे परत पुढे जाऊक निघाले. काही अंतर गेल्यावर प्रेम म्हणालो, अरे भजनाचो आवाज तर जवळ येता, पण घर कसा काय मिळणार नाही. गौरव म्हणालो, अरे आता इतके इलो तर आणि थोडे पुढे जाऊन येऊया. ते पुन्हा पुढे निघाले. त्या जंगलात शांत वातावरणात पेटी, तबला, टाळ, झांज यांचो आवाज अगदी स्पष्ट येत होतो. पण त्यांका घर किंवा देऊळ मिळत नव्हता. म्हणता म्हणता तिघही त्या घनदाट जंगलात बरेच आत शिरले होते. त्या तिघांचाही वय तसं जास्त नसल्यामुळे त्या जंगलात येऊन आपण काहीतरी चूक केली या असा त्यांका वाटत नव्हता. आता मात्र तो येणारा आवाज थोडं थोडं कमी होत होतो. तरी ते तिघही जंगलात आत जातच होते. पुढे गेल्यावर एका जागेवर ते अचानकपणे तिघही थांबले. पुढे बघतात तर काय, भली मोठी नदी दुथडी भरून वाहत होती. पाण्याचा होणारा खळखळाट अगदी स्पष्ट ऐकाक येत होतो आणि ती पायवाट त्या नदीकडे येऊन संपलेली होती.
आता मात्र तो येणारो भजनाचो आवाज पूर्णपणे बंद झालो होतो. तिघे घाबरले. एकमेकांका म्हणाले, अरे आपण या जंगलात इलो खरे, पण तो भजनाचो आवाज अचानकपणे बंद कसो काय झालो? आणि समोर नदी, आता पुढे जायचा कसा? इतक्यात प्रेम म्हणालो, ए चला आपण मागे जाऊया. तिघे घाबरले होते. ते आता मागे वळणारच होते. इतक्यात त्या जंगलात एका बाईचो हसण्याचो आवाज येऊ लागलो. ते तिघही त्या वाटेवरनं मागे फिरले. 50 एक पावला चालले असतील इतक्यात मोबाईलची बॅटरी बंद झाली आणि मोबाईल स्विच ऑफ झालो. त्या घनदाट जंगलात आणि त्या अंधाऱ्या रात्री ती मागे येणारी पायवाट त्यांका पूर्णपणे दिसाची बंद झाली. तिघांनी एकमेकांचे हात घट्ट पकडल्यानी तशी ती बाई जोर जोरात पुन्हा हसाक लागली. त्यांनी मोबाईल सुरू करण्याचा प्रयत्न केल्यानी पण मोबाईल काय सुरू होत नव्हतो. तिघांचे हात पाय कापाक लागले. त्या शांत वातावरणात रातकिड्यांची किरकिर त्या जंगलाची शांतता भंग करत होती. आता ते तिघे त्या पायवाटेचो अंदाज घेत घेत मागे फिरण्याचा प्रयत्न करत होते. इतक्यात एक घटना घडली. एका मोठ्या झाडावरनं दुसऱ्या झाडावर कोणीतरी अचानक उडी मारली. तसो त्या झाडांचो आवाज झालो. ती दोनही झाडं अचानकपणे हलाक लागली. त्या तिघांकाय घाम फुटलो. तिघांनी एकमेकांचे हात पुन्हा घट्ट पकडल्यानी आणि पुन्हा ते पायवाटेचो अंदाज घेत घेत मागे फिरण्याचा प्रयत्न करूक लागले. इतक्यात त्यांका गौरवची आई हाक मारता असो भास होऊक लागलो. ती मोठमोठ्यान हाक देत होती, ए गौरव, ए पियुष, प्रेम, अरे खय असाच रे, अरे यवाडे. तसो पियुष म्हणालो, अरे गौरव, ती बघ तुझी आई हाक मारता, ती बघ तुझी आई हाक मारता, ह्यो तुझ्या आईचोच आवाज हा. गौरव म्हणालो, अरे ता कसा शक्य? अरे माझे आई आणि वडील तर सकाळीच मामाकडे गेले 2 दिवस राहण्यासाठी म्हणान, ती येणार तर शक्यच नाही. ह्या ऐकान तर त्या दोघांच्या पायाखालची जमीनच सराकली. ते म्हणाक लागले, आम्ही ह्या जंगलात त्या भजनाच्या नादात बऱ्यापैकी फसलो. तसो त्यांका पुन्हा हाक मारल्याचो आवाज येऊक लागलो. आता मात्र तिघांनी मोठो धीर एकवटल्यानी आणि त्या पायवाटेचो अंदाज घेत घेत त्या रस्त्याच्या दिशेने येण्याचो ते प्रयत्न करूक लागले. इतक्यात त्यांका दूरवर उंचावरून एक गाडी जाताना दिसली. त्या गाडीचे पुढचे हेडलाईट, त्यांचो प्रकाश त्यांका पूर्ण दिसत होतो. ते तिघही मनात खुश झाले आणि एकमेकांका म्हणाक लागले, अरे ती बघा, थंयसून गाडी जाता म्हणजे तो रस्तो हा. तिघही चाचपडत चाचपडत त्या गाडीच्या दिशेने येण्यासाठी निघाले.
पण बघतात तर काय, अचानकपणे त्या गाडयेचे लाईटी बंद झाले. क्षणार्धात ती गाडी रस्त्यावरून दिसायची बंद झाली. पुन्हा सगळीकडे काळोकुट्ट अंधार पसरलो. तरी देखील त्या पायवाटेचो अंदाज घेत घेत ते पुढे येत होते. म्हणता म्हणता ते आता रस्त्यावरती पोहोचले. त्यांका त्यांची रस्त्यावरती टू व्हीलर दिसली, पण ते तिघही जण घामान पूर्णपणे भिजले होते. तिघांचोही श्वासोच्छवास वाढलो होतो. गौरवान गाडीक चावी लावल्यान आणि किक मारल्यान तर काय आश्चर्य, गाडी पहिल्या किकमध्ये सुरू झाली. प्रेम आणि पियुष दोघंही गाडीवर बसले आणि घराक येऊक निघाले. 100 फूट अंतर इले असतीत आणि समोर बघतात तर काय, अचानकपणे त्या ठिकाणी रस्तो संपलेलो होतो आणि समोर घनदाट जंगल दिसत होता. तिघही जण एकमेका विचारू लागले, अरे मगाशी तर आम्ही ह्या वाटेन इलव ना, ह्या रस्त्यावरनं इलव आणि अचानक ह्यो रस्तो कसो काय गायब झालो? तसो गौरव म्हणालो, आपण कुडाळच्या दिशेने जाण्याचो प्रयत्न करूया. त्यांनी गाडी वळवली आणि आता कुडाळच्या दिशेने येत होते. पण ताच झाला. 101 फूट पुढे इल्यानंतर त्यांका रस्त्यावरती अचानक खोल दरी दिसाक लागली आणि रस्तो संपलेलो दिसत होतो. तिघही जण आता पुन्हा घाबरले. तसो अचानकपणे वारो सुटलो. आजूबाजूची झाडा जोर जोरात हलाक लागली. त्यांच्या अंगावर आंब्याची तोरा म्हणजे आंब्याचे कैरे जोर जोरात पडाक लागले. तसे ते तिघं एकमेकांका म्हणाक लागले, अरे ह्या नोव्हेंबर महिन्यात खंयसून इली ही तोरा आंब्याची आणि ती आमच्याच अंगावर कशी काय पडतात? म्हणता म्हणता त्यांच्या आजूबाजूक त्या आंब्यांचो खच पडलो. त्यांका काय करायचा ह्या समजत नव्हता. तसो त्या पुन्हा जंगलात भजनाचो आवाज स्पष्ट ऐकाक येऊक लागलो. आता मात्र तिघही जण रडकंडू गेले होते. इतक्यात त्याच रस्त्यावरनं मालवणच्या दिशेने जाणारो एक टू व्हीलरवालो येताना त्यांका दिसलो. त्यांनी त्यांका हात दाखवल्याने तो टू व्हीलरवालो थांबलो, पण त्यांच्यावर ओरडलो, ए इतक्या रात्री हय काय करतास? या वय हा तुमचा इतक्या रात्री फिराचा? ते तिघही घाबरले आणि त्यांच्या बाबतीत घडलेलो प्रकार त्या टू व्हीलरवाल्याक त्या तिघांनी सांगितल्यानी. त्यांना शांतपणे त्यांचं सगळं ऐकान घेतल्यान आणि म्हणालो, चला माझ्या पाडसून, मी पण मालवणाकच जातोय, चला. असा म्हणून त्यांना आपली गाडी सुरू केल्यान. तशी गौरवने आपली गाडी सुरू केल्यान. प्रेम पियुष गाडीवरती बसले आणि मालवणाक येऊन निघाले. आता मात्र त्यांका समोर सरळ जाणारो रस्तो दिसत होतो. तिघही जण एकमेकांका विचारूक लागले, अरे आत्ता तर हे घनदाट जंगल होता, या ठिकाणी रस्तो संपलेलो आणि आता पुन्हा रस्तो कसो मालवणाक जाताना दिसता?
इतक्यात गौरव म्हणालो, गप्प बसा, त्या काकांच्या पाठसून आपण मालवणाक जाऊया आणि नंतर काय ता बघूया. म्हणता म्हणता ते मालवणाक येऊन पोचले. त्या काकांचे त्यांनी आभार मानल्यानी. तिघेही आता घाबरत घाबरत घराकडे परतले होते. घराकडे गौरवची बहीण, प्रेम, पियुष, आई वडील सगळी जण एकत्र येऊन त्यांची वाट बघत होते. तिघेही घराकडे पोचले. घड्याळ बघतो तर रात्रीचे 2 वाजले होते. सगळी जण त्यांच्यावर चिडली, त्यांका बडबडाक लागली. त्यांका आता काय बोलायचं आणि काय ह्यांका सांगायचं ह्याच कळत नव्हता. इतक्यात प्रेमच्या आईन त्यांचं अंग पूर्ण थरथरताना बघितल्यान आणि त्यांच्या डोक्याक हात लावून बघितल्यान तर तिघही तापान फणफणत होते. सगळी जण विचारू लागली, अरे तुमका अचानक ताप कसो इलो, काय झाला, तुम्ही खंय गेलेलात? नाईलाजान झालेलो सगळो प्रकार त्यांनी घरच्यांका सांगितल्यानी. घरच्यांच्या अंगातलं तर आता त्राणच निघान गेलो. या प्रकारातून हे तिघे वाचले ह्यात त्यांच्यासाठी खूप होता. त्या सगळ्यांनी हात जोडल्यानी आणि रामेश्वराचे आभार मानल्यानी. मित्रांनो, ही गोष्ट जर तुमका आवडली असतात तर जास्तीत जास्त लोकांका शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि ह्या चॅनलवर जर तुम्ही आजच इला असाल तर चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नकात. म्हणजे पुढची एक भयकथा तुमका या चॅनलवरती ऐकाक मिळात. आजपुरती मी तुमची या ठिकाणी रजा घेत आहे. धन्यवाद.